परत मग मी सकाळी फेसबुकवर व्हिडिओ टाकला, ते कोण बघितला नाही वाटतं.
बघितला बघितला.
एकशे पंचवीस कोटी काम काय
खरं त्या गावकऱ्यांचं नुकसान त्याच्यामध्ये झालं, कारण वडीलधारी वय वयोवृद्ध असतात, दिव्यांग असतात, ते छोट्या छोट्या कामासाठी तालुक्याला, जिल्ह्याच्या ठिकाणी येऊ शकत नाही आणि त्यांची त्या ठिकाणी त्या अडचणीची समस्या त्यांची जी असेल ती त्या ठिकाणी निवारण झालं असतं. परंतु आपल्या काही ठिकाणी अडवल्या गेलं, त्या ज्या अडवणारे पुढारी आहेत त्यांना त्याच्यात मोठेपणा वाटला, त्याच्यात त्यांची लिडरशिप वाटली, पण त्यांनी त्या गावचं, त्या गावातल्या गरजूंचं नुकसान केलेलं आहे असं मला वाटतं. पण ते आता आम्ही भरून काढू ह्या गाव चलो अभियानात.
त्यांना जे दायित्व दिले त्या अनुषंगानं प्रवास चालू आहे. पुढं काही पार्टीचे सर्व पुढचं जे सुचवतील त्याप्रमाणे राहील.
लोकसभेसाठी इच्छुक आहात तुम्ही का विधानसभेसाठी?
ते वरती ठरवतील,
तुम्ही कशासाठी इच्छुक आहात?
जे दायित्व देतील त्यासाठी इच्छुक.
योजनांपासून खरे लाभार्थी वंचित राहिले असतील तर त्यांची त्या गावामध्ये त्या रथासोबतच्या कर्मचाऱ्यांनी त्यांना त्या योजनेचा लाभ मिळवून द्यायचा हा संकल्प होता, हा उद्देश होता. जसं की आयुष्यमान भारतचं कार्ड, इतकं चांगली ही योजना आहे, जगामध्ये कुठेच आरोग्यासाठी इतकी चांगली योजना आजपर्यंत कुठल्याच देशाने आणलेली नाही, पण ती पंतप्रधान मोदीजींनी आणलेली की पाच लाख रुपयापर्यंत आरोग्याचा फायदा त्या आयुष्यमान भारत कार्डामधून होतो. तर ते कर्मचारी त्या गावामध्ये गेल्यानंतर तिथल्या सगळ्या लोकांना आयुष्यमान भारत कार्डमध्ये समाविष्ट करून त्यांचं कार्ड काढून देण्याचं काम ते कर त्या ठिकाणी झालं. त्याचबरोबर जे पी एम किसानमधून कोणाची नावं वगळली गेली किंवा काही कारणास्तव ते आज काही जणांना मिळत नाहीत पैसे, ते का कशामुळे संभ्रम काय ते सगळं बघण्याचं काम. आता जी अन्न सुरक्षा योजना जी दोन हजार अठ्ठावीस पर्यंत मोदीजींनी चालू ठेवलेली आहे, ज्याच्यामध्ये मोफत धान्य मिळतं ऐंशी करोड लोकांना, त्या योजनेपासून सुद्धा काही लाभार्थी म्हणजे मग ते शेतकरी किंवा अल्पभूधारक किंवा भूमिहीन अशा ज्या कॅटेगरीमधले शेतकरी आहेत त्यांचं थोडंसं इकडचं नाव तिकडे झालंय, त्या सगळ्या दुरुस्त्या करणं, हे सगळे कामं ह्या विकसित भारत रथाच्या माध्यमातून करण्याचा उद्देश होता. तारखेपर्यंत होताना आपल्याला दिसत आहे. त्या गावातली लोक आतुर आहेत की केव्हा भाजपाचा एखादी पदाधिकारी आमच्या गावामध्ये येतो आणि आमचा प्रवेश करून घेतो. तर तुम्हाला आता प्रवेशाची जी श्रृंखला उद्यापासून चालू होईल ती अखंड राहणार आहे.
काळात पोहोचला पाहिजे. गावखेड्यातल्या, शहरातल्या, वार्डातल्या, वस्त्यावरल्या सामान्य माणसाशी आणि सगळ्या समाज घटकाशी त्याचा संवाद झाला पाहिजे आणि त्या संवादातून एक म्युच्युअल कॉन्व्हर्सेशन ज्याला आपण म्हणू, असं म्युच्युअल कॉन्व्हर्सेशन चार फेब्रुवारी सकाळपासून अकरा फेब्रुवारी संध्याकाळपर्यंत राबवते.
त्यांची पण पत्र दिले आपण. दोन तीन दिवसापासनं आमचे नेते आदरणीय बावनकुळे साहेब किंवा देवेंद्रजींचे पत्रकार परिषदा सुद्धा आपण ऐकल्या असतील. तर गाव चलो अभियान हे अभियान चार फेब्रुवारी ते अकरा फेब्रुवारीपर्यंत संपूर्ण भारतभरामध्ये राबवलं जाणार आहे, ज्यामध्ये मागच्या दहा वर्षांमध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी जे नाही, आम्हाला नाही सांगितलं. आम्हाला सभेत जाणार आहे आणि ही बात खूप डिटेल काही येते सांगायची. पंतप्रधान मोदीजी यांच्या पंतप्रधान पदाच्या कार्यकाळात लाख कार्यामुळे ज्या ह्या भारत देशातल्या प्रत्येक नागरिकांना मोदी की गॅरंटी ही समजलेली आहे. दहा वर्षामध्ये त्यांनी जे जे काही घोषणा केल्या होत्या, ज्या जाहीरनाम्यामध्ये त्यांनी प्रॉमिसेस भारताच्या जनतेला केले होते, ते सगळे काही वादे त्यांनी पूर्ण केलेले आहेत. आणि हीच मोदीची गॅरंटी घेऊन आम्ही परभणी जिल्ह्यामध्ये सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते बूथ लेवलला जाणार आहोत. चोवीस तास त्या बूथवरती राहणार आहोत आणि पक्षाच्या हे ध्येय धोरणं, मोदीची गॅरंटी कसे पद कशा पद्धतीने पूर्ण झालेली ती, आणि हे आता काल जो अंतरिम अर्थसंकल्प सादर केला त्या अर्थसंकल्पातील ज्या गोष्टी ह्या भविष्यासाठी, तरुणांसाठी, महिलांसाठी, गरिबांसाठी आणि शेतकऱ्यांसाठी ज्या चांगल्या योजना मोदीजी येणाऱ्या दिवसांमध्ये आखणार आहेत त्याबद्दल सुद्धा आम्ही गावामध्ये गेल्यानंतर चर्चा करणार आहोत. पंतप्रधान मोदीजी यांच्या पंतप्रधान पदाच्या कार्यकाळात लाख कार्यामुळे ज्या ह्या भारत देशातल्या प्रत्येक नागरिकांना मोदी की गॅरंटी ही समजलेली आहे. दहा वर्षामध्ये त्यांनी जे जे काही घोषणा केल्या होत्या, ज्या जाहीरनाम्यामध्ये त्यांनी प्रॉमिसेस भारताच्या जनतेला केले होते, ते सगळे काही वादे त्यांनी पूर्ण केलेले आहेत. आणि हीच मोदीची गॅरंटी घेऊन आम्ही परभणी जिल्ह्यामध्ये सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते बूथ लेवलला जाणार आहोत. चोवीस तास त्या बूथवरती राहणार आहोत आणि पक्षाच्या हे ध्येय धोरणं, मोदीची गॅरंटी कसे पद कशा पद्धतीने पूर्ण झालेली ती, आणि हे आता काल जो अंतरिम अर्थसंकल्प सादर केला त्या अर्थसंकल्पातील ज्या गोष्टी ह्या भविष्यासाठी, तरुणांसाठी, महिलांसाठी, गरिबांसाठी आणि शेतकऱ्यांसाठी ज्या चांगल्या योजना मोदीजी येणाऱ्या दिवसांमध्ये आखणार आहेत त्याबद्दल सुद्धा आम्ही गावामध्ये गेल्यानंतर चर्चा करणार आहोत.